नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील चारी गाई दुसऱ्या दुसऱ्या व्यताला आहे. कॅपॅसिटी 30 ते 35 प्लस. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा शेतकरी मित्रांनो, म्हणजे की <clears throat> टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करून मिळेल. बघू शकतात व्हिडिओमधील चारी बी गाय बघू शकतात शेतकरी मित्रांनो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ पोहोचेल. सरासरी लॉटमध्ये किंमत सांगताय 1,45,000चा भाव. समोर आल्यानंतर कमी जास्त होतील शेतकरी मित्रांनो. गाई बी त्याच टॉप क्वालिटीचे आहे, बघू शकतात तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीचा.
झालं तुझं
हा कोणची वाढायची?
लावला इधर दोन बार बार झाला.
हा आवड ना.
पकड दोन.
ए खुटा खुटा खुटा.
मोटू उखाड़ने तेरे कहाँ से पाँव को लग रही है.
सहा सहा दात आहे शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या दुसऱ्या व्यतालाच गाई आहे. बघू शकता पॅच क्वालिटी.
ही गाय आहे रे, तीन टाइम पिळायची गाय आहे रे. आणि बारकी इकडची तिकडची.